ताज्या बातम्या विचार नव्हे, त्यासाठी Sachoti News चॅनल बघायलाच हवे. ज्ञान, मनोरंजन, संस्कार देणारे चॅनल सचोटीला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनचे बटन दाबा, सोबत शेअर करायला विसरू नका.
नाशिक विभागात उपसंचालकपदी रामचंद्र जाधव, नितीन उपासने, बीबी चव्हाण, नितीन बच्छाव, तुकाराम सुपे, सुखदेव डेरे, प्रवीण पाटील यांच्या काळात भ्रष्टाचाराचा कळस गाठला. प्रत्येक जिल्ह्यात बोगस कामं करणारे एजंट तयार झालेत. जळगाव जिल्ह्यातील एजंट पहा. विनोद शांताराम चौधरी, मुख्याध्यापक, मुक्ताईनगर परिसरात शाळांमध्ये बोगस भरती करण्यासाठी पुढाकार. प्रकाश सुखदेव पाटोळे, चाळीसगाव याने चाळीसगाव तालुक्यातील राष्ट्रीय शिक्षण प्रसारक मंडळ संस्थेत सुमारे 132 शिक्षक कर्मचारी बोगस भरण्यात सहभाग. एबी हायस्कूल व मेहुणबारे येथील भरतीत सहभाग. सुधीर पाटील, चाळीसगाव यानेही बोगस शिक्षक बॅक डेटेड भरण्यात मोठी कामगिरी बजावली आहे. भालचंद्र कुलकर्णी हा भडगाव, पाचोरा, चाळीसगाव येथील एजंटचा टोळी नायक बनावट कागदपत्रे करण्यात तरबेज असल्याने मोठ्या प्रमाणावर बोगस भरती केली. हे सर्व एजंट फक्त नोटाच गोळा करायचे असं नाही, साहेबांची रात्रीचीही सोय करायची. या दलालाची लांबलचक यादी आहे. सचोटीवर क्रमशः ही यादी येणार आहे. पोलिसांच्या रडारवरही नावं गेली आहेत. काही दलाल तर जिल्हा परिषदमध्ये बोगस प्रकरण तयार करून नाशिक पाठवायचे. यात प्रत्येकाला वाटा मिळत होता. गेल्या 12 वर्षात शिक्षणाधिकारीला सुमारे 300 कोटी मिळाले, तर उपसंचालक यांना 3000 कोटी मिळाले. एकूण बोगस भरती हजारोंच्या घरात आहे. बनावट कागदपत्रे फोरेन्सिक विभाग स्कॅन करीत आहे. त्यामुळे गजाआड जाणाऱ्यांची लांबलचक यादी होणार आहे. संपूर्ण घोटाळा 5000 कोटींच्या घरात आहे.